केंद्र सरकारच्या राष्ट्रीय कुटुंब लाभ योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना अर्थसहाय्य दिले जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या योजनेबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना ही देशातील दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील कुटुंब प्रमुखाचा अपघाती मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियास त्वरित आर्थिक मदत देण्याकरता सुरू करण्यात आलेली आहे. आर्थिक परिस्थिती कमकुवत असल्यामुळे कुटुंबातील कमावत्या व्यक्तीचा अचानक मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ येते. ही समस्या लक्षात घेऊन केंद्र सरकारने राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना सुरू केली आहे, ज्या अंतर्गत दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील 18 ते 59 वर्षे वयोगटातील कमवत्या व्यक्तीचा अपघाती किंवा नैसर्गिक मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबियास एक रकमी 20,000 रुपयांचे अर्थसहाय्य देण्यात येते. योजनेसाठी पात्रता काय असेल ते जाणून घेऊ. अर्जदार व्यक्ती हा महाराष्ट्राचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. मृत पावलेली व्यक्ती 18 ते 59 या वयोगटातील असणे आवश्यक आहे. केवळ दारिद्र्य रेषेखालील कुटुंबच या योजनेसाठी पात्र असतील. योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थीला जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदार कार्यालय किंवा तलाठी कार्यालयात जाऊन अर्ज करावा लागेल. मित्रांनो, अशाच विविध योजनांची माहिती मिळवण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.